नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव 8000 पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव 8000 पार? हा तुमच्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. हा माझ्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल आहे. आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा भाव 8000 पार? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. फेसबुकवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 8000 पार? हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव 8000 पार? या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावाची स्थिती काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा 6600 ते 7200 च्या दरम्यान दिसत आहे. जेव्हापासून कापसाची आवक देशांतर्गत बाजारात सुरू झाली आहे तेव्हापासून देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव जैसे थे आहे. पण आपल्यासाठी आनंदाची वार्ता की आता 15 जानेवारी नंतर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव वाढणार आहे आणि कापसाची बाजारभाव पातळी 7500 पार होणार आहे.
पण आपला जो प्रश्न आहे की अखेर कधी होणार कापसाचा बाजारभाव 8000 पार, या प्रश्नाचं उत्तर आहे की जानेवारीत तर कापसाचा बाजारभाव 8000 पार होण्याची सध्या शक्यता दिसत नाही. पण अनुकूल घडामोडी दिसल्या तर या ठिकाणी आपल्याला फेब्रुवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव 8000 पार जाताना दिसू शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये कापसाची विक्री करायची कधी? तर लक्षात घ्या, यावर्षी निवडणूक आहे, त्यामुळे 31 मे पर्यंत कापसाच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी शक्यता नाही. म्हणून विक्रीचा पॅटर्न एकसारखा राहणार नाही. त्यामुळे आपण काय करा, टप्प्याटप्प्यात कापसाची विक्री करा. ज्याच्यामध्ये 7,500चा भाव मिळाला की 25% तिथं विक्री करा, 8,000 25%, आणि असे तुम्ही टप्पे ठरवून घ्या आणि प्रत्येक टप्प्यावरती जर कापसाची विक्री केली तर आपल्याला या ठिकाणी होईल 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेतीमित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.